राहुल गांधी मला बोलवले, मी भेटलो. आता मणिपूरचं मुंबई पर्यंत आलो. राहुल गांधी मला सुलट काढला. हे लय यज्ञ झाले, लय त्रास आला, मांडी सुजले, चालू चालू बाबा, पाय सुजले, असे पाय सुजले.
असे काही कार्यकर्ते आहेत जे ज्यांनी जे स्वतः जे स्वतः जे ते राहुल गांधी सोबत जे ते मणिपूरहून चालत, काय सांगाल दादा, तुम्ही मणिपूरवरून चालत आलात, नेमकं नेमकं कशा प्रकारचं काय सांगाल?
सगळे असा झेंडा नव्हता आपला. राहुल गांधी हे बरोबर आहे ना. राहुल गांधीला पाहिल्या लोक, हे पहा लाखांनी लोक आले, सकाळपासून बसले राहुल गांधीची वाट पाहू. आम्ही राहुल गांधी बरोबर आलो, मणिपूरपासून बॉम्बे तक राहुल गांधी बरोबर पायी पायी आलोय.
तुमचे पाय, तुझ्या पायाला कशा वेदनाला काय सांगाल?
हे लय यज्ञ झाले, लय त्रास आला, मांडी सुजले, चालू चालू बाबा, पाय सुजले, असे पाय सुजले.
तुम्ही पहिल्या दुसऱ्या न्यायात्रा आधीपासून न्याययात्रेला गेला होतात, काय सांगा म्हणजे काय
पहिले आपण यात्रेला गेलो होतो, कन्याकुमारीवरून फार काश्मीर तक पाय पाय गेलो होतो राहुल गांधी बरोबर. तेव्हा माझा फोटो झाला, राहुल गांधी मला बोलवले, मी भेटलो. आता मणिपूरचं मुंबई पर्यंत आलो. राहुल गांधी मला सुलट काढला, माझ्या बरोबर फोटो काढला, मला कार्ड दिले राहुल गांधींनी. त्याच्या बरोबर आता पहा मुंबईमध्ये आमचा महाराष्ट्र राहुल गांधीचे पाठीशी आहे. आमचा उद्धव ठाकरे, शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, सगळे सरकार राहुल गांधीच्या पाठीशी आहे. आबा शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, थोरात, नाना पटोले, अशोक, ये अभी ना राहुल गांधी के साथ में चल रहे हैं. राहुल गांधी की सरकार दोन हजार चौदा मध्ये चोवीस मध्ये सरकार
तुम्हाला नेमकं राहुल गांधी यांच्यासोबत चालावं असं का वाटतं, नेमकं काय सांगाल? म्हणजे का का वाटतं की राहुल गांधी हे योग्य नाही, यांच्यासोबत आपण चालावं, नेमकं काय सांगाल? दोन यात्रा तुम्ही त्यांच्यासोबत चाललात, काय सांगाल?
सत्तर साल सत्तर साल इंदिरा गांधीने हे देश चालवलंय. आमचे आजोबा, आमचे चुलते, आमचा चुलते, आमचे काका, आमचे पिताजी राहुल गांधीचे, राजीव गांधीचे साथ चालले. भारत दांडी यात्रा राहुल गांधीजी, गांधी जी बाबा के साथ हमारे दादाजी चले थे भारत का आजाद करने के लिए. राहुल गांधी के साथ आम्ही भारत जोडो यात्रा में चले. ही राहुल गांधी हे देशासाठी माणूस चांगला आहे, शिकलेला माणूस आहे. सगळी जनता राहुल गांधी बरोबर. दोन हजार चौदा मध्ये चोवीस मध्ये राहुल गांधीची सरकार येणार आहे. तो राहुल गांधी माणूस लहान पोराला भेटतो, गरीब माणसाला भेटतो, मावशी, मामा, काका सगळ्यांना भेटतो. याची सरकार चांगली चालणार आहे. काँग्रेस पार्टी बरोबर गल्ली पासून दिल्ली पर्यंत राहुल गांधीची पहचान है, कांग्रेस की पहचान है. ये बीजेपी कांग्रेस का आदमी बीजेपी में गए ना, वो डर के गया, उसको सीढ़ी लगाए, इसके लेके भाग के ले गया. राहुल गांधी की सरकार उन्होंने गिरा है, हमारे उद्धव ठाकरे की सरकार गिरा है उन्होंने. ये अजित पवार बीजेपी में गया और फिर वापस राहुल गांधी की सरकार आने बनने वाली है. अभी बीजेपी भागने वाला है, अभी राहुल गांधी आएगा दो हजार चौबीस में. राहुल गांधी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते राहुल गांधी हे येतील आणि येणारे आता जी सरकार आहे सध्या त्याला चांगला लोकांकडून आहे ते धडा शिकवला जाईल असं अशी मागणी आहे ती काही महिला कार्यकर्ते आणि त्याचबरोबर काही पुरुष कार्यकर्ते यांनी केली आहे. अशाच प्रकारे बातम्या आपल्या युट्यूबच्या लाईक आणि सबस्क्राईब करा.